मराठी इम्पॉर्टंट आहे गेल्या अनेक महिन्यांपासून मुंबईत भाषिकवाद चांगलाच पेटल्याचं पाहायला मिळत आहे मुंबई ठाणे मुलुंड बोरिवी नालासोपारा या ठिकाणी झालेला वाद आणि त्याचे व्हायरल झालेले व्हिडिओ आपण पाहिले असतील आता असंच आणखी एक प्रकरण मुंबईच्या चारकोक मध्ये पाहायला मिळालं चारकोक मधील एअरटेलच्या गॅलरीत कर्मचारी असलेल्या तरुणीने मराठीत बोलण्यास नकार दिल्याचा प्रकार समोर आला आहे नेमकं काय घडलं याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून कांदिवलीतील चारकोक मधील एअरटेल कस्टमर केअरच्या गॅलरीमध्ये एक मराठी तरुण त्याची समस्या घेऊन गेला होता त्यावेळी तेथील महिला कर्मचाऱ्याने त्याच्याशी उद्धट वर्तन केलं संबंधित महिलेला मराठीतून बोलण्यास सांगितलं असता तिने हिंदीतून आरडाओरडा सुरू केला त्या त्यानंतर त्या या तरुणाने व्हिडिओ काढला ज्यामध्ये त्याने महिलेला नीट बोलण्यास सांगितलं त्यावेळी या महिलेनं उडवा उडवीची उत्तर दिली ती वरिष्ठांना सांगत होती की हा व्यक्ती मला सांगतो की महाराष्ट्रात आहात तर मराठी बोललं पाहिजे त्या तरुणानं मराठीचा आग्रह कायम ठेवला तर त्यावेळी ती महिला हुज्जत घालत म्हणाली की का आलं पाहिजे मराठी असं कुठे लिहिलंय इथं तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये त्याच्या आधी पण त्याच्या आधी पण दोन त्याच्या आधी तुम्हाला अशा नीट बोलल्या नाही माशी नीट बोलून जावा इकडे एअरटेल गॅलरी लावली त्याला मी बोललो प्रॉब्लेम मला सॉर्ट आऊट करून द्या पण त्यातून सॉर्ट आऊट नाही करून दिलं मी बसलो आहे मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलला की का महाराष्ट्र मराठी तुम बोलू तुम्हाला हिंदी ना बोलतात ऑब्विस्ती ना मराठी बोला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात तुम्ही कोण नह तुम्ही कोण बाजूला बाजूलाच राहा हा

आवाज कमी, आवाज कमी करा आवाज कमी करा हा काय असं बोला तुमच्या मालकीचं आहे का हे तुमच्या मालकीचं आहे का काय म्हणजे मालकीचं तुमच्या मालकीच हिंदी मध्ये नाही बोलायचं मराठी समजून घ्यायचं मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे मराठी चाल पाहिजे मग कोणतरी मराठी पाहिजे ना मग समजायला मी मला ओढ ओढून बोलताय मला ओढ ओढून सांगतायत मला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे आहेत मला बिलीव नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या मॅडमला पहिल्या बोलायला सांगा त्यांना पहिलं हा पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का बोलायची पद्धत आहे बोलायची पद्धत आहे का त्यांना हा मराठी इम्पॉर्टंट नाही आहे मराठी इम्पॉर्टंट नाही आहे तुम्हाला तरी आहे का मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही

अरे तो देखो ये मराठी दे। लैंग्वेज आना चाहिए नेटिव मराठी पहला कह रहे उनको समझाओ उनको बात करनी तमीज नहीं है मैं देख रहा हूँ कब से आपने भी देखा ना कैसे बात कर रहे आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसका फुटेज छोड़ दो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप

तुम्हाला एम्ब्रॉइडला प्रॉब्लेम येत आहे काय प्रॉब्लेम नाही मग असं का वारंवार होतंय वा की एलटेलच्या गॅलरी मध्ये मराठी बोलणारे मुलं किंवा मुली बसतात काय रिझनिंग काय तुमच्याकडे असेल ना क्लिक कशाला मराठी मराठी लोक आहेत नाही गॅलरीत आहेत मग आता जो काल प्रकार घडला त्या गॅलरीमध्ये एकही मराठी बोलणारा कोणी नव्हतं आ आ का झालं नाही किंवा का एअरटेलच्या दिल्लीच्या प्रशासनाला की जे एकदा असं आंदोलन झालं होतं तसं पुरलेला काय तेल त्याला जमिनीवर आणायचं असं काय नाही असं काही नाहीये मग कशासाठी थांबले टेलिकॉलिंग वर मी तुम्हाला उदाहरण आत्ता देतो आत्ता तुम्ही तुमच्या फोनवर ज्याचा तुम्ही चॉईस घ्या इकडे कोणाचा फोन लावायचा मी एअरटेल वर फोन लावतो आता आणि ऑप्शन आहे एक दाबा दोन मराठी मराठीसाठी आणि तीन दाबा इंग्लिशसाठी बरोबर मी आत्ता फोन लावतो मी तुमचा आहे मी आत्ता फोन लावतो एअरटेलच्या ह्याला आणि मी थी थी। ना चॉईस घेईन इंग्लिश मराठी प्राधान्य आहे पण मी इंग्लिशच चॉईस घेतो ठीक आहे तरी बोलणारा हिंदीत बोलू किंवा बोलणारी हिंदीच बोलू बघायचं आत्ता डेबोध का असं होतं मला असं वाटतं आवश्यक आहे आपण याच्यावर आम्ही बघू याच्यामध्ये आपण काय काय करू असली आवश्यकता ना नाही म्हणजे आता तुम्ही जे प्रूव करायचं कर अरे प्रूव करायला म्हणजे मग त्याच्यामुळे मराठी मुलं मुलींना इम्प्लोमेंट नाही मिळतं ना नेहमी तुम्ही परत परत हेल्टेल नाही हे हेच थोडी सांगत बसणार काय माहितीये का तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का की महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती तुमचं सबस्क्रायबर आहे की नाही सबस्क्रिप्शन आहे की नाही महाराष्ट्रात मग महाराष्ट्रात जर मराठी बोलणारे असंख्य तुमचे सबस्क्रायबर आहेत तर तुम्हाला असं हवं आहे का की आम्ही मोहीम चालू करावी आणि महाराष्ट्रात तुम्हाला फोटा ठेव आणि सगळ्यांनी दुसरं कुठलं तरी घ्यावं हो, महाराष्ट्रात जर मराठी वर तुम्ही अशा प्रकारे भेदभाव करत असाल तर महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये तुमची एकही गॅलरी ही दिसणार नाही ना गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा